अकोल्यात मनसेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. तर आज अकोल्यातल्या डाबकी रोड रस्त्याचा विस्तार करण्याचं काम गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. मात्र अजूनही रस्त्याचं काम झालं नसल्याने नागरिकांना याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. तर या रस्त्याच्या अपुऱ्या कामामुळे येथे मोठी वाहतुकीची कोंडी होत आहे. तर याकडे संबंधित विभागाचं लक्ष वेधण्यासाठी आज मनसेने हे रास्ता रोको आंदोलन केलं. तर मनसेचे माजी नगरसेवक राजेश काळे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलंय.
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे. नागरिकांची सेवा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. नागरिकांच्या अडचणी दूर झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे. राजसाहेब ठाकरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राजसाहेब ठाकरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. maharashtra.
आमची मागणी आहे, डाबकी रोडचे काम जे संथ गतीने चालू आहे त्या कामाला गती येण्यासाठी व झोपलेले महानगरपालिका प्रशासनाची झोप उघडण्याकरिता maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने आज रस्ता रोको करण्यात आला व तेथील अधिकाऱ्यांनी सांगितले की आता ताबडतोब काम चालू करतो. हे आंदोलन थांबले नसून जर या अधिकाऱ्यांनी आज 2 वाजेपर्यंत काम चालू केले नाही तर पुन्हा वेगळ्या पद्धतीने मनसे स्टाईल आंदोलन होईल असे मी प्रशासनाला सांगू इच्छितो.